कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील निसर्गाच्या सानिध्यात कुशीत चारही बाजूने निसर्गरम्य वातावरणात नदी नाले यांच्या सानिध्यात वसलेले गाव म्हणजे काताळे.
Good morning गौरी.
या काताळे गावामध्ये एक आदर्श शाळा म्हणजे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा काताळे नंबर 1. हे खेडेगावांमध्ये शाळा, या शाळेच्या चारही बाजूने येणारे ह्या आमच्या विद्यार्थिनी.
या नैसर्गिक क्रियेविषयी माझ्या मनात भीती आणि गैरसमज होते. ते आमच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम यांनी दूर केल्यामुळे आज मी शाळेत आनंददायी शिक्षण घेत आहे.
आमच्या शाळेत स्वच्छतेच्या सर्व सोयी उपलब्ध आहेत. मला जरी मासिक पाळी आली तरी मी शाळेत येऊ शकते.
सुप्रभात मॅडम.
सुप्रभात सर्वांना. बसा खाली. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज गौरी कुठे दिसत नाहीये.
मॅडम, ती आज आली नाही. तिच्या आईने तिला पाठवली नाही.
बरं, मी तिच्या घरी जाऊन तिच्या पालकांजवळ तिची मी विचारपूस करेन. आज आपण मूल्यवर्धन हा तुमचा अतिशय आवडता विषय आज इथे आपण अभ्यास करा. आपल्या शरीराची वाढ होताना आपल्या शरीरामध्ये अनेक बदल होत असतात, जसे की मुलांची उंची वाढते, मुलांचा आवाज घोगरा होतो.
हो मॅडम, माझा आवाज घोगरा झाला.
आपल्या शरीराची वाढ होताना त्याच्यामध्ये सुद्धा बदल झालेला आहे. त्याचप्रमाणे मुलींमध्ये सुद्धा बदल होतात. मुलींचा आवाज मंजूर होतो, तसेच मुलींची उंची वाढते आणि मुलींना विशेष म्हणजे मुलींना मासिक पाळी येते. या सर्वांना पौगंडावस्थेतील बदल असे म्हणतात. आता ही पौगंडावस्था मुलांमध्ये साधारणपणे 9 ते 14 या वयोगटामध्ये येते आणि मुलींमध्ये ही अवस्था साधारणपणे 9 ते 13 वयोगटामध्ये येते आणि याला आपण पौगंडावस्था असे म्हणतो. तर आज आपण मूल्यवर्धन ह्या विषयामधील पौगंडावस्था हा घटक आपण अभ्यासणार आहोत. आणि आपला आजचा उपघटक आहे मासिक पाळी व्यवस्थापन. मासिक पाळी व्यवस्थापन हा उपघटक आपण नाटिकेच्या माध्यमातून अधिक जाणून घेऊया.
आई गं, माझं पोट खूप दुखतंय. आई गं, माझं पोट खूप दुखतंय. काय झालं असेल मला? मला पाळी आले वाटते.
आर्या का रडतय? मी जाऊन तिला विचारतोच. आर्या, तू का रडत आहे? तू मला सांग, मी तुझा मित्रच आहे.
मला पाळी आले वाटते.
घाबरू नकोस तू. माझ्या बहिणीला सुद्धा पाळी आली होती तेव्हा मी, माझा भाऊ, आई वडील यांनी मिळून आम्ही तिला मदत केली.
आर्या, तू का रडत आहेस?
मॅडम, तिची मासिक पाळी आले.
मासिक पाळी ही एक नैसर्गिक क्रिया आहे आणि तू घाबरून जाऊ नकोस. तुला मी आता स्वच्छतेच्या वस्तू देते आणि याविषयी तुला मी शाळेमध्ये मार्गदर्शन करेन. तू नक्की उद्या शाळेत ये हो.
हो मॅडम.
आता आपण मासिक पाळीविषयी एक नाटिका बघूया. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की मासिक पाळी म्हणजे नेमकी काय. तर मुलीच्या शरीरामध्ये एक गर्भाशय असते आणि या गर्भाशयाचा आकार आहे तो पिशवीसारखा असतो. त्यामुळे त्याला लोक काय म्हणतात की गर्भाशयाची पिशवी असे म्हणतात. आता या गर्भाशयामध्ये एक दर महिन्याला गर्भ राहावा म्हणून एक आवरण तयार होते. आता हे जे आवरण असते ते एक मऊ पेशी, रक्तनलिका यापासून ते आवरण तयार झालेले असते. परंतु दर महिन्याला काही गर्भ राहत नाही, त्यामुळे हे जे आवरण आहे ते गर्भाशयाच्या बाहेर टाकले जाते आणि याला काय म्हणलं जातं की मासिक पाळी असे म्हटलं जातं. समजलं सगळ्यांना? हो.
मॅडम, मला मासिक पाळी आल्यावर माझ्या पोटात दुखतं आणि अंगमात सुद्धा दुखतं, हे असं का होतं मॅडम?
मुलींची मासिक पाळी आल्यावर मुलींच्या पोटात दुखते, पोटाला सूज येते, हातपाय दुखतात, तसेच मुलींना मळमळल्यासारखे वाटते. अशा वेळेला आपण पोटाला गरम पाण्याच्या पिशवीने शेक देऊ शकतो. मासिक पाळी दरम्यान कोणकोणती योगासने करावीत हे आज आपण पाहूया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही गौरीला काल शाळेत का नाही पाठवलं?
तिला मासिक पाळी आली ना, म्हणून मला भीती वाटली, म्हणून नाही पाठवली.
तुम्ही ज्या मासिक पाळीविषयी तुमच्या ज्या मनात अंधश्रद्धा आहेत आणि ज्या गैरसमजुती आहेत त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. कारण का आपण आता आधुनिक युगामध्ये का वावरतो आणि जर आपल्या जर शाळेचा जर विचार केला तर आपल्या शाळेमध्ये मुलींच्या स्वच्छतेविषयी किंवा मुलींच्या स्वसंरक्षणासाठी अनेक सोयी सुविधा शाळेमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही गौरीला मासिक पाळी जरी आली तर तुम्ही तिला शाळेत पाठवू शकता.
ठीक आहे मॅडम.
मासिक पाळीबद्दल अनेक अंधश्रद्धा, गैरसमजुती समाजामध्ये आहेत. विशेषतः मुलींमध्ये सुद्धा काही या बाबतीमध्ये अंधश्रद्धा असतात किंवा शाळेमध्ये स्वच्छतेच्या अपुऱ्या सुविधा असतात, यामुळे मुली शाळेमध्ये गैरहजर राहतात. परंतु आपल्या जिल्हा परिषद आदर्श शाळा काताळे नंबर 1 येथे स्वच्छतेच्या सर्व सोयी उपलब्ध आहेत. या विषयावर समाजामध्ये फारसे बोलले जात नाही. अशा मासिक पाळी व्यवस्थापन अंतर्गत आजच्या कार्यक्रमात मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आजच्या ह्या आपल्या कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद आदर्श शाळा काताळे नंबर 1 येथील किशोरवयीन मुली इथे उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. आर्या, तुम्हाला सांग, दर महिन्याला तुला मासिक पाळी येते, ही गोष्ट तुझ्यासाठी लाजिरवाणी वाटते का गं?
नाही मॅडम.
सरस्वती, तू मला सांग, ज्या ज्या वेळेला तुला पाळी येते त्यावेळेला तू एकांतामध्ये बसते का ग?
नाही मॅडम, मी घरामध्ये वावरते.
आज किशोरवयीन मुलींच्या समस्या जाणून घेण्यासाठी इथे कोळोली प्राथमिक आरोग्य केंद्रातील श्रीमती रेखा सोनार मॅडम आज इथे उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी मॅडम आपले त्यांचं स्वागत करते. मॅडम, आपण आरोग्य विभागाशी संबंधित आपण काम करता, तर मला एक सांगा की स्त्रियांचा मासिक पाळीचा सरासरी चक्र किती दिवसांचा असतो?
मासिक पाळीचं सरासरी चक्र आपलं 21 ते 35 दिवसांचं असतं.
मासिक पाळीच्या दरम्यान काही मुलींच्या पोटात दुखतो किंवा त्यांना वेदना होतात, तर यावरती त्यांनी काय उपाय करावे?
त्यासाठी जर का पोटात दुखत असेल तर शक्यतो गोळ्या वगैरे खायच्या नाही. घरगुतीच आपण गरम पाण्याची पिशवीने वगैरे शेकणं, जास्तीत जास्त आराम करणं, संतुलित आहार घेणं आणि हे दुखणं जर का तीव्र असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं.
आज मॅडम तुम्ही आमच्या इथे येऊन आमच्या किशोरवयीन मुलींचं उद्बोधन केलात, त्याबद्दल आपले मॅडम खूप खूप धन्यवाद. नमस्कार. मासिक पाळी व्यवस्थापन मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. काही विषय ना मुळातच अतिशय नाजूकपणे हाताळावे लागतात, जसे की पौगंडावस्थेतील बदल, यामध्ये नवीन बदल होत असतात. मुलींमध्ये मासिक पाळी हा नवीन बदल होत असतो, तर मुलांमध्ये सुद्धा काही नवीन बदल होत असतात. या बदलाबाबतच इथे चर्चा करण्यासाठी आज आपल्या काताळे गावातील आशा सेविका अर्चना बारसकर आज इथे उपस्थित आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
मॅडम, आजही मासिक पाळीबद्दल ग्रामीण भागामध्ये अनेक भाकड कथा तसेच गैरसमजुती, अंधश्रद्धा आपल्याला बघायला मिळतात. याबद्दल आपल्याला काय वाटते?
आम्ही जेव्हा गावात फिरती करतो तेव्हा काही पालक म्हणजे मुलीला मासिक पाळी आली नाही तर ते ना शाळेत पाठवत नाही किंवा एखादी महिला कुठेतरी अशी कोपऱ्यात बसलेली दिसते आपल्याला.
बरोबर. म्हणजे मासिक पाळी आली की तिला म्हणजे स्पर्श, हो, स्पर्श केला जात नाही तिला.
लांब ठेवलं जातं. हा, स्पर्श केला जात नाही.
हो.
तर आपण विचारतो त्यांना की असं का?
बरोबर.
तर नाही, त्या रस्ते म्हणजे रस्ते तिकडचे चांगले नाही की भूताटकी होते, भूत भविष्य होते, म्हणून आम्ही त्यांना शाळेत पाठवत नाही.
हा, बरोबर.
असे त्यांची म्हणजे खूप अशी अंधश्रद्धा असते.
ही अंधश्रद्धाच आहे त्यांची.
हम्म.
मॅडम, आपण आरोग्याबाबत अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असता, तर अशी मासिक पाळी संदर्भामध्ये आपण कोणती महत्वाची भूमिका पार पाडता?
म्हणजे मासिक पाळीबद्दल मुलींना शाळेत आम्ही फॉलिक ऍसिडच्या गोळ्या देतो आणि एक सॅनिटरी नॅपकिन पॅड देतो.
मनपूर्वक धन्यवाद. सर्वांना नमस्कार. मासिक पाळी व्यवस्थापन मार्गदर्शन कार्यक्रमामध्ये हितगुज साधण्यासाठी आज काताळे गावातील अंगणवाडी सेविका आर्या रसाळ इथे उपस्थित आहेत.
मॅडम, सर्वप्रथम मी आपले हार्दिक हार्दिक स्वागत करते.
नमस्कार मॅडम.
मॅडम, आपण अंगणवाडीच्या माध्यमातून गावातील किशोरवयीन मुली व महिला यांच्या सतत संपर्कामध्ये असता, तर त्यांचे ह्या मासिक पाळी व्यवस्थापनामध्ये तर मॅडम अशा त्यांच्यामध्ये ज्या अंधश्रद्धा आहेत किंवा ज्या गैरसमजुती आहेत यामुळे त्यांचे जे पालक आहेत ते मुलींना अशा वेळेला मासिक पाळी आली की शाळेमध्ये पाठवत नाही आणि ते गैरहजर राहतात.
बरोबर. बरोबर.
याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नक्कीच, कारण मी मगाशी आता म्हटलं त्याप्रमाणे कसं आता त्यांच्या आईने वगैरे पाळलं त्यामुळे ती पद्धत चालूच आहे, पण त्यांच्यामध्ये ठामपणे असं निर्णय घेणार असं कोण नाही.
हा, चालूच आहे.
मग ती कुठे ना कुठेतरी पद्धत बदलली पाहिजे, कारण आजचं जे युग आहे ते खूप पुढे गेलेलं आहे.
हो. बरोबर
आज मुली प्रत्येक क्षेत्रात आहेत.
आहे.
आज त्यांनी कुठे ना म्हणजे तो स्वतःमध्ये बदल घडला पाहिजे.
बदलला निर्णय घेतला पाहिजे.
आईने एक निर्णय ठाम घेऊन कुठे ना कुठेतरी तो बदल घडवला पाहिजे आणि मुलींना नेहमी शाळेत पाठवलं पाहिजे. नेहमी सारखं ते मुलां मुलींमध्ये एकत्र मिक्स झाले पाहिजे.
म्हणजे मानसिकता जी आहे ती आता याबद्दल बदलायला पाहिजे.
मानसिकता ही बदलली पाहिजे.
हो, बदलायला पाहिजे.
हा, नक्कीच.
ज्या वेळेला आपल्याला गरज असते त्यावेळेला आपण तिथे शाळेमध्ये सॅनिटरी नॅपकिन सुद्धा आपण घेऊ शकतो. मासिक पाळीमध्ये होणारी झीज भरून काढण्यासाठी आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये फॉलिक ऍसिडच्या गोळ्या सुद्धा दिल्या जातात. ते मानतात. आपण मासिक पाळीमध्ये जे सॅनिटरी नॅपकिन वापरतो ते वापरून झाल्यानंतर आपण ते तसंच बाहेर फेकून देतो. यामुळे काय होतं, जंतू संसर्ग होतो आणि नॅपकिन आहे ते स्वच्छ धुवून त्याचा असा जो कापसासारखा गोळा होतो तो गोळा आपण काय करायचं, एक खड्डा खणायचा आणि खड्ड्यामध्ये ते अशा पद्धतीने टाकायचे.
झाली मोठी मोहरी काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. फूल होताना ही कळी लाजे, फूल होताना.
तिची मासिक पाळी येणं हा तिचा गुन्हा किंवा चूक वाटत असेल तर तिच्या हृदयातून जन्म घेणे ही सुद्धा चूक किंवा गुन्हा मानला जाईल का? मासिक पाळी स्वच्छता आणि संवर्धन हा विषय गांभीर्याने घेऊन समाजामध्ये जनजागृती मोहीम व मार्गदर्शन करण्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न.